नमस्कार, मी रवी बाबासाहेब लांडगे, माजी नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. सर्व पिंपरी चिंचवड वासियांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी, ही दीपावली, हा शुभ सण आपल्या सर्वांना सुखाचा, समृद्धीचा भरभराटा जावो. आपल्या सर्वांना सुख, शांती, आरोग्य या सणानिमित्त आपल्या आयुष्यात येवो आणि सर्वांचं कल्याण हो ही महादेवचरणी प्रार्थना करतो. तसेच आपला आवाज या न्यूज चॅनलच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त नोव्हेंबरमध्ये त्यांचा 9वा वर्धापन दिन आहे. सर्व प्रेक्षकांना, सर्व हितचिंतकांना या 9व्या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.